हो, आपल्या कविता मनातली या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी गीतांजली आणि आजची आपली कविता आहे कवी इंद्रजित भालेराव यांची बाप ही कविता. आपल्या जुन्या अभ्यासक्रमात असणारी बाप कविता. त्यावेळी मी पाचवीला असताना आम्ही ज्या चालीत ही कविता म्हणायचो त्याच चालीमध्ये ही कविता सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. तर आपण कवितेला सुरुवात करूया. शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काढी उसाची पाचाट, जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच कापाई, काटा त्याच्याच कापाई, त्यानं काय केलं पाप, तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप. माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या भाळी लिहिलेला रातंदिस काम धंदा. कष्ट सारे त्याच्या हाती, कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप, तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप. बाप फोडतो लाकड, माय पेटविते चुल्हा, पिठा मागल्या घामाची काय चव सांगू तुला. आम्ही कष्टाचंच खातो, आम्ही कष्टाचंच खातो, जग करी हापाहाप, तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप. शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप. धन्यवाद.